नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की अर्नव घरी आलेला असतो. तो म्हणतो की मी ऑर्डर प्लेस केली होती जिलेबींची, म्हटलं ॲड्रेस इथलाच आहे तर इथे जाऊनच खाऊयात म्हणून मी आलेलो आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, ती ऑर्डर तुम्ही प्लेस केली होती, मला वाटलं राकेशजींनी. त्यावरती तो म्हणतो ठीक आहे, मग तू राकेशजींनाच नेऊन दे असं म्हणून तो जायला निघतो. त्यावरती नमुताई म्हणते हो सर, प्लीज प्लीज या ना, माझा गेस बरोबर होता की ही ऑर्डर तुम्हीच प्लेस केली आहे म्हणून. ईश्वरी म्हणते सर, आता माझा गेस चुकला म्हणून तुम्ही माझ्यासोबत वाद घालणार आहात का? अर्नव म्हणतो नाही नाही, मी आता इथेच दारात उभं राहू का, आतमध्ये तर येऊ की नाही? त्यावरती ती म्हणते सॉरी सॉरी, आतमध्ये या सर. ती खूप आनंदी असते की तिला पहिली ऑर्डर याने दिली. तो म्हणतो तुझ्या राकेशजींनी दिली नाही का? त्यावरती तो म्हणतो की मला फोटो हवा आहे राकेशजींचा, आहे का तुझ्या मोबाईलमध्ये? ती म्हणते हो, गॅलरीमध्ये आहे. गॅलरीमध्ये तिचे स्नॅप्स असतात वेगवेगळे, ते पाहून दोघंही हसतात आणि राकेशजीचा फोटो अर्णव पाहत नाही. त्यानंतर तो ईश्वरीचे छान छान असे पोजेस घेऊन छान मेमरीज क्रिएट करतात आणि ईश्वरीचे फोटो तो काढतो.